पासून परिस्थिती झाली, काय काय घडलंय आणि आता परिस्थिती काय आहे?
हो, आज 12 वाजताचे सुमारास एक बातमी जी आहे पोलिसांच्या समोर आली की एका तरुणाने एका फेसबुक, व्हॉट्सॲपवर एक सोशल मीडिया स्टेटस ठेवला आहे आणि तो जो स्टेटस आहे तो ऑब्जेक्शनेबल आहे आणि त्यामध्ये गावाचे काही लोकांचा विरोध आणि ऑब्जेक्शन होता, म्हणून त्यांनी पोलिसाला रिपोर्ट केला. इमिडिएटली तो तरुण आहे त्यांना पोलिसांनी कस्टडीमध्ये घेतला आणि त्याच्या विरुद्ध जे आहे कायदेशीर कारवाई सुरू केली. म्हणून त्याच वेळी गावाचे जे लोक त्या ठिकाणी रिपोर्टिंगसाठी किंवा त्याच्याबरोबर आले होते, त्याची मीटिंगसुद्धा करण्यात आली की तुम्ही गावात शांतता ठेवा. परंतु तेव्हापर्यंत जे हे स्टेटस होता ते ऑलरेडी व्हायरल झाला होता आणि एक इमोशन, हायटन्ड इमोशन एकदम रिस्पॉन्स आला आणि गावाचे लोक जे होते ते देखादेखी एकाचे मागे एक ते रस्त्यावर आले. रस्त्यावर येऊन त्यांनी वेगवेगळे ग्रुप करून गावाचे वेगवेगळे भागाकडे जाण्याचा प्रयत्न केला आणि एक दोन ठिकाणी त्यांनी तोडफोड करण्याचा प्रयत्नसुद्धा केला. आणि त्याचवेळी जे पोलीस फोर्स आहे, इमिडिएटली त्यांनी आमची प्रथम जे पोलीस पार्टी होती त्यांनी रिस्पॉन्ड केला आणि 15-20 मिनिटाच्या सुमारास आमची बाकी पोलीस तुकड्या त्या ठिकाणी आल्या आणि त्यांनी ते तरुणाला आव्हान केला, सिटीजन्सला आव्हान केला, काही लोकांना काही ठिकाणी थांबण्यात आला. अशा प्रकारे गावाचं एक तासाचे आत जे आहे ते हे जे घटनाक्रम सुरू झाला होता त्याला शांत करण्यात आला. सध्या गावात आपण आता उभे आहात. गावात कोणत्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थाचा प्रश्न सध्या नाही आहे, शांतता आहे. आणि नागरिकाला आव्हान आहे की असे प्रकारचे जर कोई र्युमर्स वगैरे येत आहे, जसा तुम्ही ऑलरेडी ही एका ठिकाणी आपण रिपोर्ट केला होता पोलिसाला, पोलीस आपला काम करत होती, तर तसे प्रकारे पोलिसावर, प्रशासनावर विश्वास ठेवून जर असे प्रकारची घटना समोर येत आहे, तुम्ही प्रमाणिक कायदेशीर पद्धतीने जे आहे संविधानिक पद्धतीने आपण ते पोलिसापर्यंत पोहोच करा. पोलीस आपला तपास करून त्याला लॉजिकल एंडपर्यंत घेऊन जाणार आहे. कुठल्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण केला ते सर्वात त्याच्यामध्ये त्रास होते. असा ना करता चांगले नागरिक म्हणून आपल्याला समाजामध्ये शांतता ठेवायची, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करायचा नाही, असं आमचं नागरिकाला आव्हान.
सर, नुकसान काय काय झालं याच्यामध्ये सर?
यामध्ये आता सध्या आमची टीम्स आहे, आम्ही सुद्धा आता गावात पेट्रोलिंग करतोय. आमची टीम गावात बंदोबस्त सुद्धा करत आहे. एक दोन ठिकाणी काही शेड होते, टीनचे शेड वगैरे आहे, ते टीनचे शेड एक दोन त्याचं नुकसान झालेलं आहे. एका ठिकाणी एक वाहनचा सुद्धा नुकसान आहे. असे प्रकारचे दोन तीन ठिकाणचे आपल्या समोर आलेले आहे. त्याचे ऑलरेडी आमची टीम आहे, ते त्याला ऑब्झर्व करून रेकॉर्डवर घेत.
कोणाला ताब्यात नाही?
यामध्ये काही लोक जे आहे त्याचे ते आमच्याकडे आमची पद्धतीने तपास ते चालू आहे. काही लोकाला अहवान पद्धतीने, काही लोकाला सोबत घेऊन बसून, पोलीस स्टेशनला बसून अशा पद्धतीने हे शांत करण्यात आले.
आता काय परिस्थिती?
आता सध्या गावात शांततेची परिस्थिती आहे. आपण गावात आलो आहे, आता आपण गावाच्या मध्यवर्ती ठिकाणात थांबलो आहे. गावात पूर्णपणे शांतता आहे. आपलीतर्फे सुद्धा लोकांना हे आवाहन केला पाहिजे की कोणालाही कायदा व सुव्यवस्था किंवा कायदा हातात न घेता शांतपणे शांतता ठेवा.
सर, ज्या ठिकाणी ज्या व्यक्तीनं जी पोस्ट केली होती तो इथला नाही असं कळतो, स्थानिक नाही असं कळतो, तो बाहेरचा आहे का या संदर्भात?
आता यामध्ये कसं आहे की जसं मी सांगितलं की ती तपास चालू आहे. आता तो नेमका राहणारा इथला आहे, कधीपासून इथे राहत आहे, किती वर्ष झालेले आहे, हे सगळ्या गोष्टी तपासामध्ये आपल्याला निष्पन्न होतील.